तुम्ही काम करणार तुम्हाला मी म्हणू तुम्ही जाईल काम करतो समळे करतो कुणाला बन विचार कामच्या वेळेत आपलं काय नाही कुठलं पण पेंडिंग खेळ नाही काम डेलीऊन आता थर्सुणीला जाऊन इकडे आणि आलो गावातील गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मनसे पुन्हा एकदा रस्त्या उतरली आहे होय महसूल विभागातील लाचखोरीचा थरकाप उडवणारा प्रकार आठपाडीत उघडकीस आला आहे तलाठी अमीर मुल्ला यांनी एका गरीब कुटुंबाकडून अपक शेरा कमी करण्यासाठी थेट लाच मागितल्याचं उघड झालं आहे आटपाडी तालुक्यातील तडळवे गावात ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे तलाटी आमिर मुल्ला यांनी अतिशय गरीब शेतकऱ्याच्या मुलाकडून ओम गिड्डे नावाच्या तरुणाकडून सातबारावरचा आपक शेरा कमी करण्यासाठी थेट दोन हजार रुपयाची मागणी केली आणि त्यातील पाचशे रुपये घेतले सुद्धा पण जिथं अन्याय होतो तिथं मनसे माग हटत नाही मनसे शेतकरी सेनेचे तालुकाध्यक्ष अमित गिड्डे यांनी तात्काळ धडक दिली तलाठी अमीर मुल्ला यांना जाब विचारला आणि लाच स्वरूपात घेतलेले पाचशे रुपये गरीब शेतकऱ्याला परत देण्यास भाग पाडलं

तक्रार नोंदवण्यात आली आहे अधिकाऱ्यांना सर यांना पगार मिळत असून सुद्धा हे गोरगरीब शेतकरी व भरती करणाऱ्या मुलांना मुद्दाम म्हणून आडवणूक करून त्यांच्यावरून पैसे उघडण्याचे काम करतात आता गॅजेट काही गरज नसताना हे गॅजेट कर म्हणतात तर मुळात हे गॅजेटची काहीच गरज नाही ते आधार कार्ड पॅन कार्ड किंवा शाळेचे दाखले झेरॉक्स ची प्रत जोडली ते अर्जाला तर ते आपापच शहरात कमी होऊन लागते तरी सुद्धा हे आढवणुकीचं काम चालू आहे तर माझं जिल्हा अधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांना एकच विनंती आहे की या महसूल अधिकाऱ्यांची चौकशी करू ताबडतोब निलंबित करण्यात यावं व यांच्या सेवक सेवा पुस्तकात यांची नोंद घेऊन नोंद घेऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि महसूल विभागातील ही लाचखोरी काही नवीन नाही पण यावेळी मनसेने थेट मैदानात उतरून लाचखोराला धडा शिकवला आहे प्रशासनाने जर तलाठीवर आमिर मुल्ला यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली नाही तर मनसेने जाहीर तर, केले आठपाडी तहसील कार्यालयावर मनसे स्टाईलने आंदोलन उभारलं जाईल आता आहे प्रशासन मनसेच्या या इशाऱ्याला किती गांभीर्यानं घेतं कारण तडोळे गावातील गरीब शेतकऱ्याच्या आसरूमागे आता संपूर्ण आटपाळीचा आवाज उभा राहिला आहे